आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. आई अंबाबाई सीईओंना सद्बुद्धी दे. 7 जुलै रोजी अंबाबाई मंदिर ते जिल्हा परिषद दंडवत आंदोलन. तिळवणी, तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड हे आपल्या प्लॉटवर झालेल्या अन्यायाविरोधात 7 जुलै रोजी अंबाबाई मंदिर ते जिल्हा परिषद अशी दंडवत यात्रा करणार आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या निष्क्रियतेचा आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांचा निषेध म्हणून गायकवाड कुटुंबीय काळा फलक घेऊन शांततेत आंदोलन करणार आहेत. सुनील गायकवाड यांचा अनुसूचित जाती अंतर्गत मिळालेला 750 चौरस फूट प्लॉट सरपंच व ग्रामसेविकेच्या मिलीभगतीने दुसऱ्याच्या नावावर करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणी वारंवार निवेदने देऊनही सीईओ, गटविकास अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कारवाई केली नसल्याचा आरोपही त्यांनी केला. गायकवाड यांनी विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार दाखल केली असून आता अंबाबाईकडे साकडे घालत न्याय मिळवण्यासाठी हे आंदोलन पुकारले आहे. अंबाबाईने सीईओंना सद्बुद्धी देवो अशी भावनिक हाकही त्यांनी दिली आहे.
माझं नाव सुनील भीमराव गायकवाड. मी तिळवणी, तालुका हातकणंगलेचा रहिवासी आहे. मी अनुसूचित जातीचा आहे. आमचा 750 स्क्वेअर फुटाचा प्लॉट गावचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी हडप केलेला आहे. त्यांच्या घरगड्याच्या नावावर लावलेला आहे. त्या बेकायदेशीर कामात त्यांना ग्रामसेविका सुजाता कुमार कांबळे यांनी मदत केलेली आहे. त्यामुळे सुजाता कुमार कांबळे यांना बडतर्फ करावं, सरपंच आणि त्या ठरावाला पाठिंबा देणाऱ्या सदस्यांना अपात्र ठरवून 6 वर्षासाठी निवडणूक लढवायला बंदी घालावी, ग्रामपंचायत आणि तंटामुक्त समिती बरखास्त करावी. यासाठी मी जिल्हा परिषदेचे सीईओ कार्तिकेयन एस यांना अनेक वेळा तोंडी, लेखी निवेदन दिलेले आहे. समक्ष भेटूनही माहिती दिलेली आहे. तरीही ते या सगळ्यांवर कुठलीही कारवाई करत नाहीत अथवा माझा प्लॉटही मला परत मिळवून देत नाही. मी यापूर्वी 3 वेळा उपोषण केले, तरी देखील त्यांनी माझ्या अन्यायाची दखल घेतली नाही. म्हणून त्यांच्या कार्यपद्धतीच्या निषेधार्थ येत्या 7 जुलै रोजी सकाळी 11 वाजता आई अंबाबाईचं मंदिर ते जिल्हा परिषदेपर्यंत मी सहकुटुंब दंडवत घालणार आहे आणि अंबाबाई त्यांना सुबुद्धी देवो आणि त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून द्यावं अशी विनंती करणार आहे.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.